निसर्गप्रेमींसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर येत आहे. कँडोलिम समुद्र किनाऱ्यावर पुन्हा एकदा ऑलिव्ह रिडले या दुर्मिळ प्रजातीच्या कासवाचे आगमन झाले आहे. या कासवाने किनाऱ्यावर एकशे तीन अंडी घातली असून या हंगामातील ही दुसरी वेळ आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने ही अंडी सुरक्षित स्थळी हलवली असून ती सुरक्षित राहतील याची पूर्ण काळजी घेतली जात आहे.
अपडेट परत एकदा अशा तरेन आसा की तुमकां सगळ्यांकूच खबर आसा की दोन दिसां आदी कांदोलीम बिचाचेर एक कासव येयले आनी बिचाचेर त्या कासवान तांतयां घातली. आता ही जी टोटल तांतयां घातली ही त्या दिसा नायन्टी नायन तांतयां घातलेली. ही गजाल जेन्ना फॉरेस्ट डिपार्टमेंटाक कवली, फॉरेस्ट डिपार्टमेंट कांदोलीम बिचाचेर पावले राती अकराच्या सुमारास. तेंच्यांनी ती पुरी एरिया जी आसा ज्या जाग्याचेर कासवान तांतयां घातली ती एरिया तेंच्यांनी सगळी मार्क केली. थंयसर एक लँडमार्क म्हणून एक बांबू तेंच्यांनी पुरोवन दवरलो आनी लेट नायट तेंच्यांनी दोन ते अडेजाच्या सुमारास येवन ती तांतयां सेफली तेंच्यांनी भायर काडली, एका थर्माकोलच्या बॉक्सान घातली आनी ती मोरजे बिचाचेर ते जे टर्टल नेस्टिंग जी एरिया आसा थंयसर ते घेवन गेले हॅचिंग करपा खातीर. तर परत एकदा आयज आनी एक गजाल आमच्या समोर येयल्या ती म्हटल्यार काल राती सेम अकराच्या सुमारास सेम जाग्याचेर परत एक कासव येयलो, तेणे थंयसर बिचाचेर तांतयां घातली. आता ही जी टोटल तांतयां घातली काल राती ती एकशे तीन तांतयां तेणे कासवान घातली. ही गजाल जेन्ना परत एकदा फॉरेस्ट डिपार्टमेंटाक कळली, फॉरेस्ट डिपार्टमेंट परत एकदा अकराच्या सुमारास काल राती त्या जाग्याचेर पावले कांदोलीम बिचाचेर. टोटल ती एरिया तेंच्यांनी मार्क केली आनी मार्क केल्या उपरांत तेंच्यांनी लँडमार्क म्हणून थंयसर एक बांबू पुरून दवरलो आनी लेट नायट तेंच्यांनी थंय परत एकदा वचोन ती सगळी तांतयां जी आसा ही सेफली तेंच्यांनी भायर काडली, ते एका थर्माकोलाच्या बॉक्सान घातली आनी ते परत एकदा मोरजे ज्या जाग्याचेर टर्टल नेस्टिंग एरिया जी आसा प्लेस आसा थंयसर तेंच्यांनी हॅचिंग करपा खातीर सद्याक व्हेल्ली आसा. ही जी तांतयां जेन्ना हॅचिंग करपा खातीर व्हरता ही प्रोसेस म्हटल्यार चाळीस दीस कंप्लीट जाल्या उपरांतूच ती टोटल तांतयां जी आसा ही हॅचिंग जातात. तेंची पिलावळ मागीर चाळीस दिसां उपरांत बिचाचेर रिलीज केल्ली वयता.